नमस्कार, मी आहे महेंद्र सोनवणे. Sattya Sanvidhan news चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी पुन्हा एकदा दुसरी व्हिडिओ घेऊन आलेला आहे. मागच्या व्हिडिओला आपण सर्वांनी उत्तम पद्धतीनं साथ दिलीत आणि चांगलीच व्हिडिओ व्हायरल झाली. आपला मागच्या व्हिडिओचा विषय होता की भिवंडी लोकसभा मतदारसंघात बौद्ध समाज आंबेडकरवादी मतदार जे आहेत ते निर्णायक मतदार आहेत, अशी आपण मागची व्हिडिओ आकडेवारीसह केली होती आणि उत्तम पद्धतीनं सर्वांनी प्रतिसाद दिला होता. आपले सर्वांचे मनपूर्वक मी आभार मानतो. आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये असं म्हणालो होतो की विधानसभा निहाय भिवंडी लोकसभा मतदारसंघात एकूण 6 विधानसभा आहेत आणि या 6 विधानसभेची बौद्ध मतदारांची, आंबेडकरवादी मतदारांची नेमकी आकडेवारी किती आहे ही मी सादर करेन असं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आणि तीच वेळ आता आहे की मी ही आकडेवारी सादर करणार आहे. मित्रांनो, आत्ता लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत. आपण भिवंडी लोकसभा मतदारसंघाविषयी बोलणार आहोत. आज अनेक वृत्तपत्रांमध्ये बातम्या येत आहेत, कोणाचं पारडं जड कोणाचं पारडं खाली. परंतु मित्रांनो, पावसाळ्यामध्ये पाऊस पडल्यानंतर जसं भूचक्र उगवतात तसे निवडणूक आली का आमचे पत्रकार मित्र उगवतात आणि कोणाचं पारडं जड आणि कोणाचं पारडं खाली हे सांगत असतात. मतदार जागृत आहे, मतदारांना त्या गोष्टी कळत आहेत. मतदार फार गोष्टीवर विश्वास ठेवत नाही, परंतु जर तुम्ही अभ्यासपूर्ण ह्या गोष्टी केल्या तर मतदारांना एक नक्की विश्वास होतो. आणि हीच गोष्ट सत्य संविधान या न्यूज चॅनलने नेमकीच हेरली आहे आणि सत्य संविधान हे तुम्हाला आकडेवारीसह बौद्ध मतदारांची संख्या किती आहे हे नक्कीच सांगणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी तसा प्रयत्न केला होता. एकूण मतदार किती आहेत भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण जे मतदार आहेत त्याची आपण आकडेवारी देणार आहोत. भिवंडी लोकसभा मतदारसंघात एकूण जे मतदार आहेत ते 20,39,449 एवढे मतदार आहेत. भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण विधानसभा क्षेत्र जे आहेत ते 6 आहेत. आपण पाहणार आहोत ते कोणते विधानसभा मतदारसंघ आहेत. तर भिवंडी ग्रामीण, भिवंडी पूर्व, भिवंडी पश्चिम, कल्याण पश्चिम, मुरबाड, शहापूर असे हे 6 विधानसभा क्षेत्र या मतदारसंघामध्ये आहेत. आता या मतदारसंघामध्ये आपण आकडेवारी पाहणार आहोत ते एकूण मतदार किती आहेत. भिवंडी ग्रामीणमध्ये जे मतदार आहेत त्याची संख्या आहे मतदारांची 3,18,741. भिवंडी पूर्वमध्ये जे मतदार आहेत त्यांची मतदारांची संख्या आहे 3,26,463. भिवंडी पश्चिममध्ये आहे 2,69,982. कल्याण पश्चिममध्ये आहे 3,85,029. मुरबाड विधानसभा क्षेत्रामध्ये आहेत 4,36,680. शहापूरमध्ये आहे 2,76,793. आता मित्रांनो, हे जे मतदार आहेत या मतदारांमध्ये बौद्ध मतदार किती आहेत हे आता आपण त्याची आकडेवारी पाहणार आहोत. भिवंडी ग्रामीण विधानसभा क्षेत्रामध्ये बौद्ध समाज आंबेडकरवादी जो मतदार आहे तो आहे 34,375. तसेच भिवंडी पूर्वमध्ये आहे 43,247. भिवंडी पश्चिममध्ये आहे 32,447. कल्याण पश्चिममध्ये आहे 71,651. मुरबाडमध्ये आहे 56,500 आणि शहापूर विधानसभा क्षेत्रामध्ये आहे 32,131. मित्रांनो, ही आहे बौद्ध समाज आंबेडकरवादी मतदारांची आकडेवारी. मी तुम्हाला आधीच म्हणालो होतो की भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण जे बौद्ध मतदार आहेत ते 2,70,378 एवढे आहेत. आता प्रश्न असा आहे की हे जे मतदार आहेत हे निर्णायक मतदार आहे. बौद्ध मतदार हा निर्णायक मतदार आहे. मी यापूर्वी आधी सांगितलं होतं आणि आकडेवारी तुमच्यासमोर सगळी ठेवलेली आहे. आपण मागे जाऊया, 5 वर्ष मागे जाऊया आणि मागील 2019मध्ये ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या होत्या या लोकसभेच्या निवडणुकीची आपण आकडेवारी पाहणार आहोत. या 2019मध्ये भाजपचे कपिल पाटील उभे होते, काँग्रेसचे सुरेश टावरे, वंचित बहुजन आघाडीचे प्राध्यापक अरुण सावंत आणि 2 अपक्ष या मतदारसंघात उभे होते. मागील 2019मध्ये कपिल पाटलांना 5,22,032 मतं पडली होती, तर काँग्रेसचे सुरेश टावरे यांना 3,66,671 मतं पडली होती, तर वंचित बहुजन आघाडीचे प्राध्यापक अरुण सावंत यांना 51,259 मतं पडली होती आणि कपिल पाटील हे 2019च्या निवडणुकीमध्ये विजय झाले होते आणि त्या विजयाची मतं होती 1,55,361, म्हणजे साधारणतः 1.5 लाखामध्ये कपिल पाटील हे निवडून आले होते. 2024ची ही जी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये पुन्हा कपिल पाटील निवडणुकीच्या रिंगणात आहेत. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे सुरेश म्हात्रे अर्थात बाळ्याबाबा हे उभे आहेत आणि अपक्ष जिजाऊ पार्टीचे निलेश सांबरे हे तीन दिग्गज हे निवडणूक लढून आपले भवितव्य आजमावत आहेत. आता मित्रांनो, या ठिकाणी एक प्रश्न असा आहे का बौद्ध मतदार ज्याच्या बाजूने जातील ते मतदार तो उमेदवार विजयी होणार आहे. बौद्ध मतदारांची संख्या 2,70,378 आहे आणि कशा पद्धतीने ही आकडेवारी मी तुमच्यासमोर सादर केलेला आहे. जो बौद्ध मतदार आहे, जो बौद्ध मतदार या मतदारसंघात जो निर्णय घेईल तोच उमेदवार निवडणुकीमध्ये जिंकणार आहे. बघा तुम्हाला कसं वाटतं या बाबतीत आणि तुम्हीच ठरवा नेमकी कोण विजयी उमेदवार होणार आहे. धन्यवाद.